वाटतं की देशातलं हे पहिलं आंदोलन असेल आणि या आंदोलनाला आमच्या महाराष्ट्र सरकारनं तेवढाच प्रतिसाद दिला. वेळोवेळी आमचे मंत्री महोदय जरांगे पाटलाकडे गेले, त्यांच्याशी चर्चा केल्या, त्यांनी सुद्धा सरकारला वेळ वाढवून दिला आणि शेवटी समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी तो लढा चालूच ठेवला. मराठा समाजाला यापूर्वीसुद्धा देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं होतं. दिलेलं आरक्षण हायकोर्टात टिकलं होतं, परंतु सत्तांतरानंतर जे सरकार आलं त्या सरकारला ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकवण्यासाठी अपयश आलं आणि त्यामुळं पुन्हा एकदा हा लढा सुरू राहिला. एका बाजूला जरांगे पाटील जनतेमध्ये जाऊन रस्त्यावर लढा लढत होते आणि दुसऱ्या बाजूला संभाजीनगरचे विनोद पाटील कोर्टामध्ये कायदेशीर लढा लढत होते आणि त्यांच्याही लढ्याला यश आलं, कारण क्युरेटिव्ह पिटिशन कोर्टाने स्वीकारलेलं आहे, त्याची हिअरिंगसुद्धा झाली आणि आता लवकरच त्याचाही निकाल येण्यामध्ये आहे. परंतु काल आणि आज ज्या काही राज्यामध्ये घडामोडी घडल्या आणि त्यातून आमचे सरकारनं, त्यामध्ये प्रामुख्यानं आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्यानंतर आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी एकत्र चर्चा करून मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण पूर्ण केल्या पाहिजे अशा प्रकारचा निर्णय केला. आणि मला असं वाटतं की आता तो निर्णय मुख्यमंत्र्यांनी येऊन सरकारच्या वतीनं जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्याला दिला, त्यावर त्यांचं समाधान झालं. मुंबईमध्ये जे ते येणार होते ते मुंबईमध्ये येणं टळलं. मला असं वाटतं की हा मराठा समाजाचा विजय आहे. एक तर कोणत्याही समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला दिलेलं हे आरक्षण नाही. आमची सरकारची भूमिका आहे की मराठ्यासाठी एक स्वतंत्र आरक्षण या ठिकाणी दिलं जावं आणि कोणाचंही आरक्षण कमी न करता ते दिलं जावं, हीच भूमिका आता सरकारनं पार पाडलेली आहे.
जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनातून मराठा समाजाला नक्की काय मिळालं?
हे बघा, आंदोलन केवळ एकाच मुद्द्यावर होतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या आरक्षणाचं GR आज सरकारनं जरांगे पाटलाला दिलेलं आहे. आणि मला असं वाटतं याच्याशिवाय मराठा समाजाची कोणती दुसरी मागणी नव्हती आणि ती मागणी सरकारनं मान्य केली.
दादा, जो आज GR म्हणून सांगितलं जातंय, खरं तर ती अधिसूचना आहे आणि त्याच्यामध्ये सगळे
16 तारखेपर्यंत हरकती मागवलेल्या आहेत.
त्या अधिसूचनेवरती सगळे सोयरे म्हणून.
हे बघा, असं कोणतंच सरकार नाही. जी काही कायद्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पार पाडावं लागतात. जर GR काढला असता आणि आधी सूचना काढली नसती, हरकती बोलावल्या नसत्या, तर कदाचित तो दुसऱ्याच दिवशी स्टे झाला असता. मला असं वाटतं की सरकारची प्रक्रिया आहे, <coughs> आणि प्रक्रिया <clears throat> कायदेशीर पार पाडणं चालली. या देशात कुठलाही निर्णय करायचा असेल तर जनतेच्या प्रतिक्रिया ह्या घ्यावंच लागतात आणि त्या पद्धतीप्रमाणे त्या प्रतिक्रिया घेतल्या जातील.
दादा, काँग्रेसकडनं म्हणा किंवा राष्ट्रवादीकडनं ट्विट केलं जाते आणि त्यांच्याकडनं म्हणलं जातं की 54 लाख जरी आकडा सांगितला जात असला तरी खरा नोंदी जे आहेत ते फक्त 32,000च मराठ्यांना त्याचा फायदा झालेला आहे.
हे बघा, या विषयात नाक खुपसायचा काँग्रेसला काही अधिकार नाही, कारण गेले अनेक वर्ष काँग्रेसनी या राज्यामध्ये राज्य केलंय. अनेक मुख्यमंत्री या राज्यानं काँग्रेसला दिले, परंतु मराठा आरक्षणाचा ब्र शब्दही त्यांनी काढलेला नाही. उलट मराठा आरक्षण हे देवेंद्र फडणवीसनं दिलं होतं. मराठा आरक्षण आता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांना दिलेलं आहे. त्यामुळं यांना काहीही त्यातलं कळत नाही, कोणी त्याच्याबद्दल काही बोलत नाही. आता 2.5 वर्ष सरकार होतं, अशोक चव्हाण त्या समितीचे अध्यक्ष होते, परंतु प्रक्रिया काय पार पाडली तुम्हाला माहिती आहे. कधी म्हणले मराठीतून नोट दिली, सुप्रीम कोर्टाला कुठं मराठीतून नोट असते का? त्यांना बोलण्याचा काही अधिकार नाही. मला असं वाटतं की जरांगे पाटलांना जो लढा या आंदोलनात दिला तो यशस्वी झाला आणि मराठ्याला त्यातून मिळालेला फायदा आहे.
दादा, अनेकांनी ट्विट केले मराठे युद्धात जिंकले पण तहात हरले, तुम्हाला वाटतं असं?
हे बघा, याच्यापेक्षा काय पाहिजे? तह काय झाला, काय तह झाला तुम्ही सांगा. अरे मराठ्याच्या मागण्या होत्या आरक्षण मिळावं, आरक्षण मिळालं. मराठे कधीही तहत हरत नाही. त्यांनी योग्य रीतीने लढा लढला आणि समाजाने त्यांना पाठिंबा दिला.
काही लोकांचं असंही म्हणणं आहे की जरांगेला सरकारने फसवलेलं आहे शब्दांच्या याच्यामध्ये.
असं आहे, याच्यामध्ये कुठल्याही शब्दाची हेरीफेरी नाही, हेराफेरी नाही. मुख्यमंत्र्यांनी आजही स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की आम्ही मराठा समाजाला दिलेलं आश्वासन हे पूर्ण केलं. आणि जर त्यांना असं वाटत असेल की कोणता शब्दप्रयोग वापरायला पाहिजे होता, त्यांनी तर तो शब्दप्रयोग सांगितला पाहिजे ना. मग एखादा आरोप करायचा असला तर त्याच्यानंतर त्यांना काय व्हायला पाहिजे हेही सांगायला पाहिजे. कोणत्या शब्दाची हेराफेरी केली आणि त्यातून कोणता मराठा समाज फसणार आहे, त्यांनी एकदा शब्दप्रयोग तरी वापरला पाहिजे की हे शब्दप्रयोग पाहिजे होता.
दादा, बिहारमध्ये खूप मोठं राजकारण चालू आहे. नितीश कुमार पुन्हा भाजपसोबत येऊन सत्ता बनवणार आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. कसं बघताय बिहारच्या राजकारणाकडे तुम्ही?
हे बघा,
नितीश कुमार.
नितीश कुमार हे मी अगदी जवळून बघितलेले आहेत. लोकसभेमध्ये त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. राजकारणाचे वारे कोणत्या दिशेनं वाहतात याचा अंदाज घेणारा पैकी ते आहेत. त्यांच्या असं लक्षात आलं की देशातलं जे काय राजकारण चाललं त्या राजकारणात मुख्य बिंदू जर कोण असेल तर ते नरेंद्रभाई मोदी आहे. आणि जोपर्यंत नरेंद्रभाई मोदी आहे तोपर्यंत कोणीही या देशात पंतप्रधान होऊ शकत नाही. आणि पंतप्रधान पदाच्या उमेदवाराबद्दल त्यांच्या इंडिया आघाडीमध्ये कोणीही कोणाचं नाव घ्यायला तयार नाही, परंतु जनतेतून नाव आलं समोर की या देशाचे 2024चे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. आणि त्यामुळं हेच नाही, अजून काही नेते येतील आणि ते मोदीच्या नावाला संमत देतील. अजून मला नितीश कुमार टीका टिप्पणी काही करायची नाही, वरिष्ठ लोक निर्णय घेतील, त्याबद्दल मी काही बोलणार नाही.
पण नितीश कुमार आले तर स्वागत होईल त्यांचं.
मी काय म्हणतो की नितीश कुमार आले तर स्वागत करायला भारतीय जनता पार्टी जेवढी येतील आमच्यासोबत त्यांच्यासह, नसतील त्याच्याशिवाय 2024ची निवडणूक आम्ही लढणार आहे आणि या देशाचं प्रधानमंत्री हे मोदीजी होणार आहे.